तर हाय मित्रांनो, how you, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत? I hope बरेच असतील. मी पण बरे आहे, खूप छान. आणि <laughs> खा का दिदू दिसले, दिदू चहा पाव खाती खा. आणि बघा मी काय बनवलं बघा आज, वरण बनवले. वरण म्हणजे कसं माहिती आहे का, गावाकडच्या डाळीचं वरण बनवले. गावाकडनं येताना मी डाळ आणले होते, थांबा तुम्हाला दाखवते. हे बघा, आता दोन तीन दिवस झाले खाल्ले तर थोडं हे झालं. आणि वरण रोज लागतं बरं का, पण गावाकडच्या डाळीचं वरण आहे ना हो का, इतकं छान इतकं छान काय सांगायचं. थांबा तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवते. हे बघा वरण केले मी, साधं वरण आहे, फक्त जिरं लसूण फोडणी, बिन फोडणीचं, म्हणजे डायरेक्ट शिजायला घालायचं आणि फोडणी द्यायचं हळद टाकून. हे बघा इतकं ना आत्ता मी मीठ लागले का नाही चाकले, तुपासारखं वरण लागते. ह्या गावाकडच्या डाळीचं वरण म्हणजे एक नंबर, कुणी खाल्लं असेल त्यांनाच माहिती आहे. कारण इथल्या डाळीचं वरण आहे ना काहीचे काही लागतं, पण गावाकडच्या डाळीचं वरण तुपाचं वरण म्हणजे तूप नाही टाकलं हो का. दीदीला काय वाटतं तूप टाकले मी, तूप वगैरे काही नाही टाकलं, मस्त ते म्हणजे नाही का वरण आहे ना ते एकदम एक नंबर एक नंबर म्हणजे एक नंबर भारी लागतं. काय सांगावं तुम्हाला, लय भारी लागतं. ज्याला माहिती आहे त्यांनी कमेंटमध्ये लिहून पाठवा मला गावाकडच्या डाळीचं वरण कसं लागतं. म्हणजे ज्याच्या शेतात म्हणजे का तूर डाळ पिकतं ना त्यांनाच माहिती आहे, त्या डाळीची टेस्टच वेगळी असते. क गावाकडं आमटी पण केली ना ती आमटी पण भारी लागते. इथं पण आम्ही आमटी कधीतरी करतो, रोजचं वरणाचं वरवाच असतो आमच्या घरात. कारण ह्यांना ना काही करा तुम्ही पण वरण करावंच लागतं. मटण करा, चिकन करा, मासे करा, काही करा पण वरण करा असं असतं. मी तर वैतागते वरण करून करून. रोजच्या महिन्याला आम्हाला चार ते पाच किलो डाळ, तुरीची डाळ इथं भरावंच लागतं. मी गावाकडनं आणले ना काही नाही एवढं, पण ते वजन आणायचं कंटाळा येतं. आता मम्मी मला म्हटली होती पंधरा वीस किलो घेऊन जा, पण नाही आणले मी, मी थोडंच आणले, कारण एवढं वजन कुठं आणायचं म्हणून. तर हे बघा कुरकुरे तळले मस्तपैकी मी वरण भाताबरोबर कुरकुरे खायला. बाळा हे कर रे. बघा अंडा फ्राय करून देते त्यांना, खूप भूक लागली. ग्लासात का टाकले मी, कारण नाही का मस्तपैकी हलवता येतं. थोडंसं मीठ, तेल तर आहे, थोडंसं हळद, थोडंसं कांदा मसाला आणि थोडंसं नुसतं मिरची पावडर, बस. याच्यात आपण कांदा, टोमॅटो, कोथिंबीर सगळं टाकू शकतो. हे बघा टाकून. हम्म.
हे बघा, फॅन बंद कर. हे बघा आपला अंडा झाला मस्तपैकी, अंड्याची पोळी बघा आणि दोन चपात्या गरमागरम. हे बघा मस्त साबुदाण्याचे खीर पण केले मी दिदूसाठी. हे बघा दिदूला खूप आवडते, तर दिदू म्हणली मम्मी मला साबुदाण्याची खीर बनव. तर हे बघा. चला तर मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे, वेळ आहे म्हणजे आता साडेसात वाजत आलेत. तर रील बनवायचे होते, माझ्या रील तर तुम्ही बघताच, आणि रील बनवण्यासाठी मी आवरले होते. तर आता ह्यांनी आणलेत मासे, तर म्हणजे थोडंच आणले, थोडं म्हणजे अर्धा किलोच आणले आहेत, त्याच्यात तीन मासे बसलेत. तर दुपारीच आणून दिले होते, मी काय फ्राय नाही केले, फक्त मीठ मसाला लावून ठेवले होते. आता ते फ्राय करू. पहिलं मी म्हटलं संध्याकाळचं नाही का, पहिलं एकतर उशीर झाला मला, त्यात पण बघितलं किती अंधार पडले सगळं. तर मी कसं तरी आपले तीन चार रील काढले, तर फायनली आले. आता पहिलं चेंज करते, अजून मला दळण पण आणायचे खूप काम आहेत. चला तर तर बघा मी फायनली मासे तळायला टाकलेले आहेत, मला दाखवते चला बरं का. फ्राय करायला टाकले, बरोबर अर्धा किलो मासे आहेत, अर्धा किलोमध्ये तीनच आलेले आहेत. आता एवढे मासे फ्राय करून घेते मी. फायनली बघा मासे आपले तळले गेलेले आहेत, म्हणजे अजून एक पाच मिनटं तळते मी. असं झाले कधी खाऊ मी मासे, खूप दिवसांनी मासे तळले ना, तोंडाला पाणी सुटले, कधी खाऊशी वाटले, पण आता बघूत आता कधी होते तयार आणि कधी खाऊ असं झाले. तर आता चला आता मग व्हिडिओ संपून टाकते. आजचा व्हिडिओ कसा वाटला तर मला कमेंटमध्ये सांगा, कारण मला अजूनही भरपूर काम आहे, व्हिडिओ काढायचं म्हणलं तर टाईम नाही आहे. चला तर bye, good night, have a sweet day आणि स्वीट ड्रीम. Bye bye.